आणि आता छत्तीसगडमधून एक धक्कादायक बातमी आहे. जन अदालतमध्ये दोन नागरिकांची माओवाद्यांकडून हत्या करण्यात आलेली आहे. छत्तीसगडच्या हिरोली गावातली ही धक्कादायक घटना आहे. पोलिसांचे साथीदार ठरवून दोन नागरिकांची अशा पद्धतीने निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे. तर गावकऱ्यांसमोरच या दोन नागरिकांची हत्या करण्यात आली असून या नागरिकांच्या कुटुंबियांना देखील त्यांनी मारहाण केली आहे. जन अदालतमध्ये दोन नागरिकांची अशा पद्धतीनं माओवाद्यांकडून हत्या करण्यात आलेली आहे. सातत्यानं माओवाद्यांकडून अशी कृत्य घडताना आपल्याला बघायला मिळत आहेत. त्यामुळे प्रशासनासमोर एक मोठं निश्चितच आव्हान असतं या माओवाद्यांच्या या सगळ्या कारवाईला थांबवण्याचं. आणि अशीच एक धक्कादायक घटना जन अदालतच्या माध्यमातून छत्तीसगडच्या हिरोली गावात घडल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. आणि आता पुढची एक महत्त्वाची बातमी आहे, सर्वसामान्यांना दिलासा देणारी ही बातमी. सातबाऱ्यात अनेक बदल करण्यात आलेले आहेत. युनिक कोड, वॉटरमार्क, लोगो आणि क्यू आर कोड ही सातबाऱ्याची आता नवी वैशिष्ट्य असणार आहे. जवळपास आठ दशकानंतर राज्यात नवी महसूल रचना अंमलात येणार आहे. त्यामुळे सातबाऱ्यात जवळपास बारा प्रकारचे बदल करण्यात येणार आहेत. प्रत्येक गावासाठी युनिक कोड, प्रत्येक सातबाऱ्यावर वॉटरमार्कसह शासनाचा लोगो आणि क्यू आर कोड हे सातबाऱ्याचं वैशिष्ट्य ठरणार असल्याचं महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी सांगितलंय. तर शेतकऱ्यांसाठी आणि एकूणच ही महत्त्वाची बातमी दिलासा देणारी आपल्याला बघायला मिळते. सातबाऱ्यात मोठे बदल करण्यात आलेले आहेत. युनिक कोड, वॉटरमार्क, लोगो आणि क्यू आर कोड ही सातबाऱ्याची आता नवीन वैशिष्ट्य असणार आहे. बातमी चंद्रपूर जिल्ह्यातून. चंद्रपूर जिल्ह्यातील वैनगंगेच्या महापुरानं नदीकाठच्या गावांमध्ये होत्याचं नव्हतं केलंय. आता मागे राहिली आहे ती चिखलमय गावं आणि राहिलेल्या सामानांची काडी काडी वेचणारे हात. चंद्रपूर जिल्ह्यामधलं हे विदारक चित्र आपण पाहतोय. जिल्ह्यात आलेल्या पुरामुळे नदीकाठच्या सत्तावीस गावांना मोठा तडाखा बसलाय. त्यातलंच एक गाव म्हणजे पिंपळगाव भोसले. या गावात राहणाऱ्या दोन ते अडीच हजार नागरिकांचे संसार हे असे उघड्यावर पडलेत. तर दुसरीकडे गोठ्यात बांधलेली गावातली सुमारे सोळाशे जनावरं देखील पाण्यात वाहून गेली आहेत. महापूर गावात येऊन आता आठ दिवस पूर्ण होत आहेत, मात्र अजूनही सरकारी मदतीचे दावे पूर्ण होताना दिसत नाहीयेत. एकीकडे पूरग्रस्त आपलं आता पुन्हा एकदा आयुष्य सुरू करण्याचा प्रयत्न करत आहे, तर तिथेच दुसरीकडे मदतीची प्रतीक्षा प्राणकंठात आणून या ठिकाणी हे लोक वाट बघतायत, मात्र अद्याप कोणतीही मदत त्यांना मिळालेली नाहीये.
तिकडं सडकावर गेलो तर बरं आमचं पोरा लढत होतं. आमच्या घरी शेती नाही ना वाडी नाही, रोजी रोटी करून आपल्या दारवरून घेऊन आणि आपल्या घरी ठेवून आम्हाला एकच काढायला नाही भेटला.
आणि लोकांच्या घरी आता राहून घरदार सोडून सनी किती दिवस राहून आम्ही.
पुरामुळे एवढी आपत्ती आली का पूर्ण घर आमच्या उद्ध्वस्त झाला आहे. अनाज पाणी, डॉक्युमेंट्स, कपडे लत्ता सगळं अनाज पाणी गेला आहे. कोणताही काय अवजलेला नाही. आमच्या घराची पूर्णतः म्हणजे अशी हे झाली आहे, घर असं पडण्यासारखं झालं, प पडण्याच्याच म्हणजे हे मध्ये आहे. आता का करावा, आता प्रशासन आम्हाला काय मदत देते त्याची आम्ही वाट बघत आहोत. खायला अन्न नाही आहे, राहायला कुठं म्हणजे रोडवरती राहत आहोत आम्ही.